आ, कंबर तोडली रे बुवा, पोरगी होय का काय होय हिची बहीण. आपल्याला वाटलं असून साधी सुधी लेकाची लग्न करून ठेवा, मस्त आपलं जीवन सुधरून जाईन, हा भीन कमावून ते खाऊ आपण. पोरगी तर लय- मामी बॉम्ब फटाकाच निघाली. जातो रे बुवा आता. बरं झालं महाबीन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नाही केली कोणा. पोलीस आले असते तर अजून महाबीन तिथं चक्की पिसा लागली असती. अरे लेकाचं. अरे महाबीन तो कुठून आली रे बापा या पोलिसाची गाडी? अरे अरे अरे, आता पळतो रे बुवा इकडून आता. अरे साहब मारो नहीं, मारो नहीं साहब, मारो नहीं. चाहे तो जेल में डाल दो, जेल में डाल दो मुझे, मारो नहीं साहब, मारो नहीं. वो लड़की ने बहुत मारा साहब, बहुत मारा वो लड़की ने. अब तुम मत मारो साहब, तुम मत मारो, मेरी हड्डी हड्डी टूट जाएगी साहब, मत मारो. ज्यादा चर्बी चढ़ी है तेरे को, बहुत चर्बी चढ़ी है, खून दौड़ता है तेरा इधर उधर. चल अभी तेरे को इतना काम बताता, इतना काम बताता कि तेरा खून ठंडा हो जावे. साहेब याला बिलकुल सोडू नका आता. झालं दोन तीन वेळा जेलात गेला, वापस आला, आता सोडू नका बिलकुल. कोणत्याही जमानतीवर याला सोडू नका. अपहरण केलं होतं आमच्या बहिणीचं, अपहरण केलं होतं यानं, रातभर इथं ठेवलं. किडनैप करेगा तू लड़कियों को? किडनैप करेगा? इतनी हिम्मत आ गई तेरे में, हाँ? इतनी हिम्मत आ गई तेरे में? हड्डी दिखती है, मांस नहीं दिखता, और लड़की को किडनैप करने चला. क्यों किया था वो लड़की को किडनैप? साहब साहब मैं प्यार करता हूँ उसको, प्यार करता, हम्म, शादी करनी मेरे को, उससे शादी करनी थी, इसके लिए मैंने उसको किडनैप किया. चल चल, अभी जेल में तेरी शादी करवाता हूँ, चल मुस्कंडेश के साथ.
हॅलो, हा बिंदुताई, काजल सगळं ठीक आहे? आली का ननदबाई? मी येतोच आता, आता येतोच मी एक घंट्यात येतोच मी तिकडे आता. नाही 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 ताई, तुम्ही येऊ नका, तुम्ही तुम्ही राहा आरामात. आल्या आल्या ननदबाई आल्या, स्वतःच आल्या त्या ननदबाई आल्या, हो स्वतःच आल्या. असं असं स्वतःच आल्या काय? कुठं गेल्या होत्या तर? अं, काही नाही ताई, ते मागच्या वेळेला नाही का प्रकरण झालं होतं त्याच्यासोबत, राकेशजीनं मी गेली होती तर त्यात त्यानंच अं, त्याले किडनॅप करून ठेवलं होतं. तर मग त्या आल्या फायटिंग करून आल्या घरी. आता भाऊजी आणि दोन्ही भाऊजी गेले आता त्याले अं, पोलीस स्टेशनच्या हवाली करायला, पोलिसाच्या हवाली करायला. असं असं पाहिजे. ठीक आहे ननदबाई, ठीक आहे मग? हो ठीक आहे ना, त्या त्या आता एकदम कडक आहे, त्याला काय होते, ठीक आहे त्या. काय करते तो त्याचं काही नाही, काही उकडू नाही शकत तो त्याचं. ठीक आहे ननदबाई, मस्त कडक आल्या मस्त. बरं ठीक आहे बाई, मी चिंतेतच पडली होती. आता माय बाबा गेले बाहेर आहे म्हणून, नाही तर मी आताच्या आता निघाली असते तिथे येवाले. आता माय बाबा घरी आले का मग आम्ही येतच होतो. नाही नाही ताई, काही गरज नाही, नका येऊ, सगळं ठीक आहे आता. बरं चल ठीक आहे काजल, ठीक आहे. सगळ्याची तब्येत वगैरे ठीक आहे? हो ताई, सगळ्याची तब्येत ठीक आहे, सगळं ठीक आहे. तुम- परी परीची तब्येत कशी आहे? हो चांगली आहे, तिची बी तब्येत चांगली आहे. काही युवाचा फोन घेऊन आला का नाही आला तवाचा? साक्षगण झालं ना बस, भुलूनच गेले काय? डायरेक्ट लग्नातच करतीन का फोन आता तर? हं?
हम्म आता बिजी आहे लोक, इकडे तिकडे बिजी आहे, समोता पाण्या पावसात शेती बाडीत बिजी आहे, त्याच्यानं काही फोन नसून केलं ते ना. आता आपलं नाही तर आपण इथं बिजी आहो, मी बिजी आहो, आपण इथं नाही केला ना.
हो ना, बरं झालं डोलीनं हुशारकी केली, डेअरिंग दाखवलं आणि लवकर येऊन गेली बापा. नाही तर बस अजून जास्त दिवस त्याच्या हवाली राहिली असती ना तर माहीत होऊन गेलं असतं कदाचित त्याले बी. हा इनी वायाले का किडनॅप झाली सोनबाई त्याची म्हणून.
हा माहीत बी झालं असतं तर काय काय म्हटलं असतं, अं, झाली किडनॅप होत नाही काय? हा तर काही नाही झालं असतं, त्याचा काही फरक नाही पडला असता.
काहून नाही पडला असता फरक? पडला असता. लोक काय काय गोष्टी करत होते माहिती आहे तुम्हाला? हा पाहून गेली असन, सेटिंग असन, अशा तशा गोष्टी करत होते ना, तर इनबाईले बी तसंच वाटलं असतं का बा हो असन तसंच म्हणून. हा ते बरं झालं बापा येऊन गेली आपली डोली, वाचलं सगळं ठीक आहे. नाही तर बस होत्याचं नव्हतं होत होतं बापा.
हम्म काही नाही होत होतं, एवढा विचार नको करू झाल्या गोष्टीचा. झालं ना, आली ना, झालं सगळं व्यवस्थित झालं सगळं. त्याले त्याले शिक्षाही झाली.
हो ते बरं झालं बापा, त्याला पोलिसाईनं पकडून नेलं, नाही तर बस दुसऱ्या पोरीच्या मागं लागला असता बापा अजून. आता सोडलं नाही पाहिजे त्याले, नाही तर बस आपली डोली तर येऊन गेली वाचून, पण दुसरी कोणती साधी सुधी पोरगी नाही येवाची.
डॉली बेटा कुठं चालली मग?
ऑफिसला जाते बाबा. डॉली आता कुठं नाही जायचं तुले, ऑफिस टाफिस बंद करते, आता घरी राह बिलकुल चुपचाप. आई कसं बोलते तू, खा घरी राहून मी काय करणार घरी राहून? काय करणार म्हणजे कामं शिक घरचे. सहा महिन्यावर काय पाच महिन्यावर लग्न आलं, मग तिथं सासूरवाडीत जाऊन काय काम करशील? घरचे काम शिक जराशी. आता ते बाहेर जाणं बंद कर. आता ते झालं ना, शिकली ना, खूप शिकली ना, खूप ज्ञान आलं त्यामध्ये. हा तर सगळं तू तू सुरक्षा तू स्वतः करू शकतं. झालं, अजून काय करतं, अजून काय शिकतं? काही गरज नाही आता, घरी राहत जाय चुपचाप, घरचे कामं शिक वहिनी जोडून. हाय काय करणार आहे मी ते घरचे कामं शिकून? काय खामी पडणार आहे का? मी जरा जाते, मला जरा नॉलेज मिळते, तेच माझ्या खामी पडणार आहे. घरचे कामं माझ्या खामी नाही पडणार आहे, ते तर कसे पण होऊनच जाणार. घरचे कामं कसे पण होते काय? किती दिमाग लावा लागते, जसं तू बाहेर जाऊ- जाऊन दिमाग लावतो ना तसं घरच्या कामात बी दिव- दिमाग लावा लागते, तेव्हा तर कुठं होते. घरचे कामं काही सोपे नाही बाई, एखाद्या डिग्रीवाल्यासारखे गरिबी कामं राहते. सोड ना घर आई, जाऊ दे मला, मी जाते. ननदबाई चला, मी आज तुम्हाला खिचडी बनवायला शिकवतो. खिचडी चहा नाही काही तर तुमची सासूबाई बीमार पडली समजा कधी कधी, त्याच्यानं नाही झालं तर खिचडी बनवूनच चालजा तुम्ही त्याले. हं? चहा बनवूनच पाच जा. हो शिकव बरं बाई येले खिचडी आणि चहा बनवणं शिकव, तेवढं तरी आलं पाहिजे. पाय डोली बरोबर बोलते तू वहिनी, नाही काही तर खिचडी बनवता तरी आलं पाहिजे तुले, चहा तरी म्हणता आला पाहिजे. शिकून घे बरं आता. आता खिचडी बनवणं आणि चहा बनवणं शिकून घे तू पहिले, मग ते बाकीचं पोळ्या लाटणं गिटणं मग शिकजो. धीरे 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 शिकजो. मला नाही शिकायचं, नाही शिकायचं मला, मी जाते.
डॉली बेटा आपल्या घरी काही कमी आहे का बेटा? आपल्या घरी बी कमी नाही, तुझ्या सासरवाडीत बी कमी नाही बेटा, तिथं बी सगळं घयघय आहे. तुला काही गरज नाही आता बाहेर जाऊन काम करायची किंवा शिकायची, आता काही गरज नाही. आता तू फक्त घरचे कामं शिक आणि बस. आपल्याजवळ कमी नाही, त्याच्याजवळ बी कमी नाही बेटा.
बाबा पैसा असल्यानंच होत नाही, पैशाच्या व्यतिरिक्त पण खूप सारं असावं लागते, तेव्हाच कुठं अं, चांगलं तऱ्हेनं जीवन जगता येते. बाबा नॉलेज पण असणं जरुरी असते.
पैसा सगळं खाई नाही. डोले जाऊ नको, पहिले तू खिचडी बनवणं शिक, चहा बनवणं शिक आणि मग काय मी विचार करन. पहिले चांगलं खिचडी बनवून दाखव, चांगला चहा बनवून दाखवतो, तेव्हा तर मी म्हणन का तू शिकत बा, घरचे बी कामं लवकर शिकत. हो ननदबाई, या किचन मध्ये ठेवा ते बॅग, या किचन मध्ये शिकवतो तुम्हाला. पहिले खिचडी बनवणं शिकवतो, मग चहा बनवणं शिकवतो. या लवकर वा. Okay okay okay, I coming I coming. पहा ननदबाई किती सोपा आपण चहा बनवला. सांगा कसा बनवला आता तुम्हीच टाकलं ना सगळं, तर सांगा आता चहा कसा बनवला, का जेणेकरून तुम्हाला नंतर बनवता येईल तुम्हाला. येथे वहिनी मला येथे I understand. अगोदर आपण दूध टाकलं, त्यानंतर थोडं पाणी टाकलं आणि नंतर आपण साखर आणि नंतर चहापत्ती आणि बस एवढंच टाकलं आपण. बस जमलं. मग आता तुम्हाला चहा बनवून आलं. चहामध्ये किती चीजाची गरज असते? फक्त पा दूध, पाणी, चहापत्ती, साखर, झालं. एवढं असलं चहा समजा बनून जाते. ठीक आहे. आणि आपल्याला अजून टाकायचंच असलं अद्रक, विलायची, काळी मिरे, आपण असा मसाला मसाला टाकू शकतो. अजून अजून टेस्टी चहा बनते मग. हं? पण रेग्युलर चहाची बेसिक हेच आहे. एवढं आलं का समजा चहा आला. ठीक आहे ननदबाई, आता सांगतो तुम्हाला खिचडी खिचडी बनवायची. तिकडे पहा ननदबाई, पहा तुम्हाला दिसते आपण खिचडी बनवासाठी काय काय घेतलं. Okay okay, I tell you, rice and lentils. नाही नाही ननदबाई, ते काय म्हणलं तुम्ही, ते नाही, तांदूळ आणि डाळ. ओके ओके वहिनी ओके. आणि अजून एक गोष्ट ननदबाई, इकडे पहा, कोणतीही भाजी किंवा काही बी बनवायचं असलं तर जोपर्यंत आपण भरपूर मसाला टाकत नाही तोपर्यंत ते टेस्टी बनत नाही. आपल्याला खिचडी बी बनवायची असली ना ननदबाई तर त्याच्यामध्ये मसाला टाकायचा. तर तो आपण कोणता कोणता मसाला घेतला पहा, दिसते ना तुम्हाला, ते सुके मसाले घेतले आपण सगळे आपल्या रोज रोजचे. आणि ते कांदा, कढीपत्ता, आपण अजून सब्जी भाजी टाकू शकतो त्याच्यामध्ये, जे आपल्याला आवडते ते आपण टाकू शकतो. अजून टेस्टी आपली खिचडी बनते. मसाला महत्वाचा, इम्पॉर्टंट is मसाला. ठीक आहे ननदबाई, मसाला कोणती बी वस्तू चांगली बनवायची असली तर मसाला आपल्याला टाकायचाच. ठीक आहे, समजलं? ओके वहिनी ओके, I understand I understand. मसाला टाकायचा, टेस्टी बनते मग. हम्म मसाला टाकायचा तर टेस्टी बनते. चला आता पहिले कुकरमध्ये बनवायचा. ठीक आहे, कुकरमध्ये पहिले कुकर ठेवा. बस बस ननदबाई बस, हात जडन, सोडून द्या आता, सोडून द्या, झालं आता. झाली का वहिनी, बनली का खिचडी? मी बनवली का खिचडी? हम्म अजून बनली नाही, आता चांगली शिजू द्या, दोन शिटी फक्त, दोन किंवा तीन नाही, दोनच, फक्त दोन शिट्या येऊ द्या आणि मग बंद करून द्या. मग बनली खिचडी मस्त टेस्टी जायकेदार खिचडी. शिकल्या चहा आणि खिचडी कसं कसं बनवायचं शिकल्या ना? चहामध्ये फक्त चार चीजा, आपण दुसरं काही टाकू अजून मी काय सांगितलं ते टाकू शकतो, अद्रक, इलायची. आणि कोणती खिचडी म्हणा, कोणती भाजी म्हणा, आपल्याला मसाला टाकायचा. मसाला कोणत्याही चीजमध्ये म्हणा, भाजीमध्ये म्हणा, खिचडीत काय ते मसाला, भातातही आपण टाकू शकतो. मसाला जरुरी, मसाला टाकला आपलं जेवण टेस्टी बनते. ठीक आहे, मसाला मसाला लक्षात ठेवायचा मसाला ननदबाई, ठीक आहे ना, मसाला. ओके ओके वहिनी okay, I understand I understand. Masala important is masala. ठीक आहे ठीक आहे, ओके ओके.
ते बोलतात वहिनी, पण थासूबाई नाही बोलत का ती? थासूबाई डॉली, तुला त्याही दिवशी म्हटलं होतं ना म्या, तिथं कपडे घेत होतो तेव्हा थासूबाई नाही म्हणायचं. हा थासूबाई नाही म्हणू, आ- आई म्हणू, आई आई म्हणायचं आई. हा पण आई त्या तर माझ्या थासूबाई आहेत, माझ्या आई थोडी तुम्ही त्यांना आई म्हणू. थासूबाई तर थासूबाईच म्हणणार ना. नाही हो डोली, सासू बी आईच राहते. हा सासू बी आईप्रमाणेच राहते. हा सासूबाई म्हणून का सासूच म्हणशील काय? थासू थासू करतं. आई म्हणत जा आई. आता सांगतो तुले, कानात धरून ठेव. आई म्हणत जा आई, आईप्रमाणेच वाग, आईच होय तुई. हा मी पहिली आई ना ते दुसरी आई. हा ओके ओके आई ओके, मी आता आईच म्हणणार आई.
अरे आज डोली घरी आहे काय?
हो रे मदन, मॅच नाही जाऊ दिलं तिले, नको जाऊ म्हणू. आ, घरचे कामं शिकते आता ते धीरे धीरे.
असं असं चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे, मस्त आहे, शिकलंच पाहिजे.
शिकवलं ना धीरेचे बाबा, मी शिकवलं ना ननद बाईले आज चहा बनवणं आणि खिचडी बनवणं शिकवलं आज मी ननद बाईले. शिकल्या त्या, मस्त आहे ते त्याईले आता खिचडी बनवता येते, मस्त मसालेदार खिचडी बनवतात त्या आणि चहा येते.
असं असं मस्त मस्त मस्त. डोली येते का चहा?
येस येस दादा, मस्त चहा बनवता येते मला.
अ, बनव बरं डोली मग आज आज डोलीच्याच हातचा चहा पिवायचा आहे. मस्त मसालेदार चहा बनव आज. बनव बरं डोली, बनवशील ना दादासाठी मसालेदार चहा?
ओके ओके दादा, मी बनवणार तुझ्यासाठी मस्त मसालेदार चहा बनवते मी तुझ्यासाठी. चला ननदबाई, बनवू चहा मसालेदार. वहिनी तुम्ही इथंच बसा, मी एकटी बनवते मसालेदार चहा, तुम्हाला पण देते, इथंच बसा. ओके हा ठीक आहे ठीक आहे, बनवा बनवा बनवा.
ये दादा, डोली बनवून राहिली मसालेदार चहा. डोली बनवते चहा? काहून गेली ना का आज ते? हा शिकली ना डोली, चहा बनवणं शिकली. दादा ये, मस्त मसालेदार चहा बनवते डोली, ये बस. बरं बुवा बरं ठीक आहे बुवा, मसालेदार चहा डोली बनवते. म, पाहाव आता बस.
खसं खसं बनवलं होतं वहिनीनं, खसं खसं सांगितलं होतं. हा milk water and sugar and tea leaf. Okay okay okay. काय important is masala masala. Okay okay okay, masala masala is important. Tasty चहा बनवते tasty. Masala masala important is masala. छान छान चहा बनवून देते माझ्या दादाला, मसालेदार चहा छान. डॉली काय टाकली हो चहा मध्ये? अलगच दिसून राहिला ना. मसाला टाकला मसाला. पी पी, टेस्टी लागेल तुला, पी. खा दादा, खा दादा. नाही का गुड नाही बनला का चहा? खा झालं दादा, खा खा. आई वहिनी खा झालं, खा खा खा. गुड नाही का चहा? खा झालं. डोली पाहूनच मी म्हटली हो बापा काय टाकली चहा मंदी, काय टाकली हो बापा चहा मंदी. हा कसा तरीच लागून राहिला बापा बापा बापा, काय काय कसा लागते आणि काय लागते काय माहिती बा. काय या चहा होय का वा?
असा चहा बनवणं शिकवली का हो ललिता तू ना? हा, तू तर म्हणतो ती गाडी चहा बनवणं शिकवला डोलीले, असा चहा बनवणं शिकवला का तू ना? नाही ननदबाई, म्या तुम्हाला कसं शिकवलं? आणि तुम्ही हे काय काय टाकलं याच्यामध्ये? वहिनी, दादा म्हणाले ना की मसालेदार चहा पाहिजे म्हणून, तर मी मसालेदार चहा बनवला. मसाला टाकला त्याच्यामध्ये. मसाला मसाला कोणता मसाला टाकला होता तुम्ही? ड्राय मसाला टाकला मी, chilli powder, turmeric powder, salt, onion, garlic. ओ हो हो हो, माय गेली भैस पाण्यात बापा. ननदबाई, मी तुम्हाला हा मसाला टाकायला म्हटलं काय चहामध्ये? हे भाजीत टाका लागते, खिचडीत टाका लागते, चहामध्ये कायला टाकलं तुम्ही? चहाचा मसाला वेगळा राहते. वहिनी, तुम्हीच म्हटलं होतं की मसाला is important, कोणत्याही चीजमध्ये मसाला टाकला की टेस्टी होते म्हणून, म्हणून मी टेस्टी झालं पाहिजे. आणि दादा म्हणाला की मसालेदार चहा पाहिजे म्हणून मी मसाला टाकला. मसालेदार चहा म्हणजे मसाला, चहाचा मसाला वेगळा राहते ननदबाई, तरी म्हणतच होती मी तुम्हाला मी येतो म्हणून. दादा सॉरी, मी तुझ्यासाठी चांगला चहा नाही बनवला.
काही हरकत नाही डॉली, काही हरकत नाही, होते पहिल्यांदा असं. तर आता लक्षात ठेव, मसालेदार कोणी म्हटलं मसालेदार चहा बनव तर आपण कसं म्हणा बनवायचा, चहाचा मसाला वेगळा राहते डोली, तो चहाचा मसाला टाकायचा आणि तो होय मसालेदार चहा. हं?
ओके दादा, ओके, I understand. आता बाई पा, हा बरं झालं इथंच एक्सपेरिमेंट करून टाकलं, नाही तर ननदबाई गेले असता तिथं सासरवाडीत ना असा मसालेदार चहा बनवून पाजला असता सगळ्याले, कांदा लसूण. <laughs> हा मसालेदार चहा स्वाहा.